मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली अहमदनगर हून नाशिक कडे रवाना झाली अहमदनगर येथे मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी प्रवीण दरेकर छगन भुजबळ राधाकृष्ण विखे पाटलांवर जोरदार टीका केली तुम्ही काल म्हणाला होता की निवडून आणू शकलो नाही तरी एकोणीस जागेवरती परफेक्ट कार्यक्रम करू त्यावर प्रवीण दरेकर असं म्हणतायत की मनोज जरांगे जे आहेत ते फक्त आता आरक्षणाच्या नाही आरक्षणाचे फुकट मागच्या दारातून आमदार झाला समाजाच्या आक्रोश नाही काढायचं आणि त्याला मी काय करतो हे नाही त्याची पुरी हयात जाईल कारण फडणवीसच्या नाही आता टेकले ते हे कोण आहे हे हे कोण आहे हे लोकांच्या मतावर मराठ्यांच्या मतावर निवडून येणार हे आमदार होणारं मराठ्यांच्याच आमदारांचे मतं घ्यायचे याला नाही कळणार ते पागल झालेले आहे त्याला काहीच कळणार नाही आहे आमचं म्हणणं काय आहे आमचं आंदोलन कशासाठी आहे बारा महिने बस बरं म्हणा तू आंदोलन करीत मग तुला कळत समाजाचे काय भावना आहेत बारा महिने फक्त बस बाराजवळ तू दोन महिने फक्त मायासारखं बस मग तुला कळत काय समाजाच्या वेदना असतात समाज काय बोलतो आहे जरा खेड्यात ये बरं थोडं खेड्यात ये फक्त भावना जाणून घे मराठ्यांचं काय म्हणणं आहे आरक्षण पाहिजे का नाही उगा बोलवतो म्हणून बोलवतो त्याचे देवेंद्र फळेच्या भाकरी खातो म्हणजे काय इकडे मराठ्यांशी गद्दारी करायला लग लागला काय काय बोलावं त्याला थोडंसुद्धा अक्कल नाही आहे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती सरकार आणि तुम्हाला म्हणूनच आम्ही एकोणतीसला निर्णय घेणार आहे आज बारा महिने झाले आंदोलन सुरू आहे जातीकडून बोलायचं सोडून किंवा प्रश्न मांडायचं सोडून हे दरेकर फरेकर सारखे हे भंगार क्वालिटीचे आमदार आहे हे मराठ्यांच्या जातीच्या विरोधात बोलायला लागले काय भावना आहे समाजाची सांग ना तो या देवेंद्र फळीसला लय तुला एवढा पोळका आहे ना त्याचा आम्ही बोलतो त्याला सांग जाऊन बारा महिने झालेत मना माया या जातीचे मराठी लोक बसलेत त्यांच्या जरा भावना समजून घे म्हणा सांग तो ये ले। ले तो सा त्याला सांग ना तोही एवढीच चल तू अन त्याचं एक ताट आहे ना दोघाचं एका ताटात जेवतात मराठीचे लोक बोलल्यावर तुला लई वाईट वाटतं म्हणजे आईबापाला बोलल्यावर जसं माणसाला वाईट वाटतं तसं त्याला बोलल्यावर वाईट वाटतं याचे आईबाप खरा समाज असला पाहिजे याला हे वाईट नाही वाटत मग थे थे सांग ना तिथं जाऊन बारा महिने झाले तर लोकं बसले आहेत त्यांचे काय हाल आहेत आपल्या सरकारने त्यांना हललंय परत केसेस केल्यात खोट्या जरा सांग दे म्हणत ते आरक्षण आहे ते हां दिल्यावर मग बोलल्यावर मग नाव ठेवा आम्हाला दरेकर साहेबांनी नंतर नाव ठेवलं पाहिजे आम्हाला दिलं आहे तुम्हाला ओबीसीतून आरक्षण दिलं आहे तुमची सगळेश्वरी चांबलबाजीवनी केली तिनंही गॅजेट लागू केले आहेत मग तुम्ही का बोलता मग ठीक आहे हे देत नाही म्हणून तर आम्हाला सत्तेकडे जायची वेळ आली ना

ते मुलगा बोलला तर समजा समाज बोलतो किंवा आम्ही बोलतो परंतु त्यांचा शेवटी सन्मानच करतो आम्ही कारण वय मोठं आहे अनुभव मोठा आहे त्यांचा तरीही आम्ही त्यांना प्रत्येक सन्मानानं बोलतो पण त्यांनी समजून घ्यायला पाहिजे राज्यातले लोक सन्मान देत आहेत दादा म्हणत आहेत तर मग आपणही थोडं समाजाच्या भावना समजून घेतल्या पाहिजेत आपण नाही बोलायला पाहिजे हे पण त्यांनी समजून घेणं गरजेचं आहे आम्ही तर त्यांचा सन्मानच करतो सन्मान शब्दाचा अर्थ त्यांनी समजून घेतला पाहिजे आणि बाकीचे जे बोलतात ना यांना समाजाचं देणं घेणंच नाही